खऱ्या अर्थानं बाळासाहेबाला अभिप्रेत असलेली शिवसेना आज एका घडीला मी म्हणतो की स्थापन झाली. कारण की बाळासाहेबांना त्यावेळेसच शिवशक्ती, भीमशक्ती, नीमशक्ती एक करायचा प्रयत्न त्यांनी मुंबईत केला होता आणि त्या प्रयत्नाला यश आलं होतं. मुंबईमध्ये महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आली. निश्चितच शिवसेना पहिल्यापासून सर्व समाजाला काम करते, सर्व समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करते आणि अन्यायाच्या विरोधात लढायला सुद्धा शिवसेना शिकवते. निश्चितच होणाऱ्या अन्यायाला सुद्धा येणाऱ्या काळात शिवसेना आपल्या पद्धतीनं त्यांना उत्तर देईलच आणि सन्माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण येणाऱ्या पूर्ण निवडणुका लढू आणि जिंकू अशी अपेक्षा व्यक्त करतो व गंगाखेडवासियांना एका चांगल्या प्रकारे भरघोस मतदान दिलं त्याबद्दल मी माझ्या पक्षातर्फे सर्व जनतेचे मनपूर्वक आभार मानतो व इथंच थांबतो.
ह्या जिल्ह्याचे जे शेर आणि अनाभिषिक्त सम्राट आहेत त्या संजय जाधव साठी आहेत. मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, उड़ान तो हौसलों से होता है. आणि संजय जाधव साहेबांची जी उडान आहे ती समाजातील सर्वात शेवटच्या माणसाचे अश्रू पुसण्याचं काम त्यांनी मागील 20 वर्षांनी केलेलं आहे आणि तो जो वसा आहे ते पुढील 5 वर्षात ते राबवणार आहे. मंचावर उपस्थित असलेले आजचे सत्कार मूर्ती नवनिर्वाचित खासदार माननीय संजयजी जाधव, गंगाखेड तालुक्याचं तीनदा तीनदा नेतृत्व करणारे गंगाखेडचे लोकप्रिय माजी आमदार सीतारामजी गंधार, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, प्रमोद साळवे, धमानंद गोबाळे, महावीरराजे भालेराव, गंगाखेड नगरीचे लोकप्रिय नगराध्यक्ष आयुष्यमान विजयकुमार तापडिया, या मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनीनो, ही निवडणूक वेगळी होती. ही निवडणूक मोदींना पराजित करण्यासाठी होती. हिंदू, मुस्लिम, बौद्ध ह्या सर्व माणसांनी वंजारी, साळी, तेली, कुंभार, मांग, महार ह्या सर्व जातींनी माननीय बंडू जाधव यांना मतदान केलं आणि 1.5 लाखाच्या फरकानं निवडून आणलं. अनेक लोक होते, कुणी लँड माफिया होते, कुणी धन माफिया होते, त्यांनी जंगजंग पछाडलं की माननीय संजयजी जाधव पराजित व्हावेत. पण नियतीला हे मान्य नव्हतं. नियतीच्या मनामध्ये वेगळा खेळ होता आणि तो खेळ होता माननीय संजयजी जाधव यांच्या विजयाचा.
या ठिकाणी मी स्वतः जातीने 3 महिने राहून पूर्णपणे प्रचार केला. प्रचारामध्ये इतका शांतपणाने जनतेने साथ दिली. माझ्या मुसलमान बांधवाने, बौद्धाने, सर्व जातीने, मराठ्यांनी सर्वांनी साथ दिली. गंगाखेडमध्ये आज मला सर्वात मोठा आनंद होतोय की ह्या ठिकाणी मिरवणूक निघाली खासदारांची आणि खासदारापाशी लोक गाऱ्हाणे सांगतात की आम्हाला काय त्रास आहे इथे या मतदारसंघात. आणि म्हणून आपल्याला सांगतो, ह्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने दादागिरी चालू आहे, ज्या पद्धतीने काम चालू आहे, ज्या पद्धतीने व्यवहार चालू आहे, ज्या पद्धतीने दादागिरी आहे, खासदार साहेब, ही निपटून काढण्याची गरज आहे. तुम्हाला माझी विनंती आहे. 26,000 शेतकऱ्यांच्या नावे खोटे कर्ज घेतले आणि लोकांना सात बाऱ्यावरती शेतकऱ्यांना रस्त्यावर आणलं. तो आमदार या गंगाखेडचा आहे. लोकप्रतिनिधीचं काम आहे, लोकप्रतिनिधीचं काम आहे. इथे लोकांना प्यायला पाणी नाही, रस्त्यावर रोजचे काम करायच्यात, याच्यासाठी आमदार असतो. आज आमदार स्वतःसाठी सर्व दादागिरी करून मतदारसंघामध्ये काम करतात. नगरपालिकेला फंड आणला, फंड आणला, कोणी कामं केले? मतदारसंघामध्ये अनेक गरीब लोक पोट भरून इथे रस्त्यावरती काम करणारे लोक आहेत मतदारसंघात. त्यांना एखादं काम दिलं का? दिलं का एखादं काम? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शिवाजीनगर गोसंवती जागा ह्या आमदाराने हडप केली. इसाद पांढर रस्त्याची अडवणूक करून इसाच्या शेतकऱ्यांना अडवणूक धरलं. भांडी व्यापारी येरावर मोनार महाराज केंद्रे यांना मारहाण करून मतदारसंघाची दिशा बदलून टाकली. संत जनाबाईच्या मंदिरामध्ये मी पहिल्यांदा आमदार झालो. 25 लाख सभागृहाला फंड देऊन सभागृह बांधलं. ह्या माणसाने केंद्रे तिथे बसला होता, त्यांना हकलून अध्यक्ष झाले. काय काय दादागिरी चालू आहे हे जनतेला सांगण्याची गरज आहे. म्हणून मी ह्या ठिकाणी आज भाषण करतोय. महातपुरी मारुती शिंदे बनपिंपळ्याचे कोरके सरपंच यांना शेतीसाठी मारहाण केले. या दोघांना मारलं. इथे मग कुठं येतो प्रश्न जातीचा आणि याचा?
धनगर हटकर सगळ्यांना मारतात, त्यांच्या जमिनी बळकवतात, त्यांना मारून शेतकऱ्यांना करतात, व्यापाऱ्यांना गंगाखेडमध्ये मारण्याच्या धमक्या देतात आणि घेर करतात. आणि म्हणून व्यापारी ते घाबरून आज कोणाला काही बोलत नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकांनी दाखवून दिलंय, बीजेपी सरकारला सुद्धा पाय टेकायला लावलंय. असं काम शरद पवार, उद्धव ठाकरे विधानसभेला सुद्धा कोणी आमदार होईल इथे, पण तो आमदार होईल तो लोकांसाठी काम करणारा असेल, एवढंच मला ह्या सांगायचंय. इथे लोकशाहीप्रमाणे काम होऊन देत नाही.
खासदार बंडू जाधव. अरे बंडू, तू आगे बढ़ो. अ बाबा, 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 ही काय गोष्ट? अरे कुणाचा?
आम्ही सर्वसामान्य माणसाचं कसं नातं जपतो, कधी पोलीसवाल्यांना सांगावं, कधी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सांगावं की आधी कधी आम्ही कोणाचा गैरफायदा घेतलाय, कोणाशी गैर वागलोत, कोणाशी उद्धटपणानं वागलोत. पण एवढं सांगतो, जिथं अन्याय होईल तिथं हे तुमचा बाप उभा आहे, लक्षात ठेवा. मी आता परवा बघितलं, हे पोलीस बी आमचे एवढे ढिले. अरे थांबा, हे सरकार आणखी 4 महिन्याचं आहे, लक्षात ठेवा माझ्या पोलीस मित्रांनो. तुम्हाला मी चुकीचं काम करा आयुष्यात कधी म्हणलो नाही आणि उद्याही म्हणणार नाही. माझं सरकार जरी आलं, मी मंत्री जरी झालं, तर एखादं चुकीचं काम तुम्हाला करा म्हणणार नाही. पण आपण ह्या मातीत जन्मलोत, ह्या मातीतच आपला शेवट होणार आहे. जे कोणी चुकीचं वागत असेल, ते छोटा असो का मोठा असो, मी असो की आणि कोणी असेल, त्याला लगाम घालण्याचं तुम्हाला शासनानं, प्रशासनानं, दैवानं अधिकार दिलेले, त्याचा वापर योग्य ठिकाणी करा. मी बघितलं त्या समद जिनिंगवाल्याची जागा. आचारसंहिता होती म्हणून मी काही बोललो नाही वाघमारे साहेब आणि टिप्परसे साहेब. आता आचारसंहिता संपल्या आज म्हणून तुमच्या समोर आलो, ठाण्यासमोरच पुन्हा. कोण आहे ते तीन हरामखोर ज्यांनी त्या समदवाल्याच्या जिनिंगमध्ये घुसण्याचं काम केलंय आणि त्याचा पाठीराखा कोण आहे तुम्हाला माहिती आहे. आता लढाई सुरुवात आहे. वेळ तुमची ना आमची लढाई व्हायची येऊ नये चोरायमुळे, हे लक्षात ठेवा.
तुम्ही कायदेशीर लढाई लढा. 2 महिन्याच्या आत एखाद्यानं रजिस्ट्री करून घ्यायची आणि दुसऱ्याच्या शेतात जाऊन डायरेक्ट कब्जाच घ्यायचा. अरे माझ्या पत्नीच्या नावानं मी त्या झिरो फाट्यावर जमीन घेतली, कायदेशीर पैसे दिलेत, कायदेशीर रजिस्ट्री डॉक्युमेंट झालेत, पुढचा देणारा माणूस रिटायर प्राध्यापक आहे, तरी देखील मी आणखीन कधी चुकीचं वाक्य बोललो नाही किंवा जाऊन तिथं माझ्या स्वतःच्या जागेत मी जाऊन कब्जा केला. हे तुम्हाला पाप फेडावं लागेल, सांगतो मी, जे बी कोण त्याची बाजू घेईल त्याला. असंच घडलं महातपुरीत बी, असंच घडलं महातपुरीत. ते हटकर धनगराचंच होतं आणि आता हटकर धनगराला लय पुळका आलाय त्याचा. आता मुसलमानाच्याच घुसले, आधी हटकर धनगराला बाहेर केलं, आता मुसलमानाला बाहेर करतोय. उद्या मराठ्याच्या अंगावर येईल, उद्या मागासवर्गीयाच्या अंगावर येईल. तुम्ही जवळ जवळ गप बसताल तवा तवा तुम्हाला त्याचा त्रास होईल, लक्षात ठेवा. अरे एक दिवस 100 दिवस शेळीचं जगण्यापेक्षा एक दिवस वाघाचा जगा मित्रांनो, आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची ताकद ठेवा. मी तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेवा. मला माहिती मिळाली की गंगाखेडमध्ये काही लोकांना धमकावण्याचं सुद्धा काम चालू आहे. असा कोणी जरी असेल ना, त्यानं फक्त मला आवाज द्यायचा, मी जर नाही आलो ना तर नाव बदलून ठेवीन. त्यामुळे मित्रांनो काळजी करू नका, कोणाला भीक घालू नका, कोणावर अन्याय करू नका, कोणाचा अन्याय सहन करू नका. आपल्याला अधिकार दिलाय बाबासाहेबांनी, घटना लिहिली आहे, त्या घटनेने तुम्हाला आम्हाला सगळ्याला लोकशाहीमध्ये जिवंत राहण्याचा, चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा नैतिक अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा सदुपयोग करायचा, आम्हाला दुरुपयोग नाही करायचा. आणि म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती असणार आहे. अरे ते झोलकर त्या तहसीलदाराच्या गाडी अडवून त्याच्या अंगावर जाणं,
भरलाच मूड कुठे होता,
त्याला अडवून 2-2 तास त्याला वेठीस धरायचे, पोलिसाकडे फिर्याद गेल्यानंतर पोलीस वाट बघते, नेता येते का, फोन लावून काय म्हणते का, मग त्यांना तक्रारच देऊ द्या. अरे एक न्याय तालुका न्याय दंडाधिकाऱ्याबाबतीत अशी जर घटना घडते आहे आणि तुम्ही जर उघड्या डोळ्याने जर बघत असताल, आज त्याच्या गिरेबानवर हात गेल्या, उद्या तुमच्या गिरेबानवर हात गेल्यावर तुम्ही काय करणार ते सांगा मला.
पोलीसवाल्याला हप्ते
एवढी लाचारी कोणासाठी?
कुठ्यासाठी?
त्यामुळं आपण या ठिकाणी जरा विचार करून वागा. माझा कोणावर आक्षेप नाहीये, मी कोणाला नाव घेऊन मोठा करणार नाही, मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, पण जिथं अन्याय व्हायला त्याच्या विरोधात मी 100% बोलणार, ते कोणी असो. त्यामुळे माझा व्यक्तीशी विरोध नाहीये कोणत्या, त्या वृत्तीशी विरोध आहे माझा. मग ते आमच्यातली कोणती एखादी व्यक्ती असू शकते, जर कोणाला अन्याय करत असेल तर त्याच्या सुद्धा विरोधात आवाज करायचा माझा अधिकार आहे, ते मी करणार. म्हणून मला सगळ्यांना विनंती करायची आहे, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचा आमदार गंगाखेड मतदारसंघामध्ये मी कसा जास्तीत जास्त मतं माझ्या उमेदवाराला मिळवून देऊन म्हणून फिरला असता तर मला काय वाटलं नसतं. पण इथला आमदार परभणी, जिंतूर, तिकडं परतूर, माल माल 100 कोटीची उलाढाल झाली मित्रांनो इथं, 100 कोटीची. अरे कुठं हजार बी होते. काही लोकांना नुसतं शाई लावा हजार घेऊन होय माग, असं बी होतं. आज मी जे 1,40,000 निवडून आलो ना, हे 2.5 लाखांना निवडून आला असतो. फक्त हे चिल्लरीमध्ये काही पैसे गेले, मत गेलेत आपले. प्रत्येक गावात 10-5 लाख रुपये होतेच. पण तुम्ही सगळे बहादर आणि स्वाभिमानी मतदार होतात म्हणून मी निवडून आलो, हे बी अभिमानानं सांगतो. ह्याच्यातले काही महाभाग असे आहेत, ह्यांनी माल बी हाणला पण शेवटी मतदान मशालीलाच हाणलं. ते म्हणले खाओ इसका. ते मध्ये राष्ट्रवादीचा एक नारा होता तिकडे बारामतीकडे, मटण खा कोणाचं बी आणि बटन दाबा मशालीचं नाही तर तुतारीचं. तसं ह्या लोकांनी पैसे घेतले ज्याला घ्यायचे त्यांनी. आता शेवटी आल्यावर कोण नका म्हणणार आहे, आले अंगावर तर घेतलं शिंगावर, माल बी हाणला मतदान बी हाणलं. आणि ते मी निवडून येतो मी निवडून येतो कसं म्हणू लागलं, त्याला सगळेजण सांगू लागले साहेब असंच आहे, माल आपण एवढा वाटलाय. त्याला बी वाटलं बिचारायला मी एवढे 5, 50, 100 कोटी रुपये खर्चलेत म्हणल्यावर मी येणारच आहे, पण हे सगळा माल चोरायजवळ गेला हे त्याला कुठं माहिती आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या चोरायनं हाणला, पुन्हा त्या मोठ्या चोराने खालच्या लहान्या चोराजवळ दिला, ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलाच नाही. आणि मग आता एखाद्या गावात पैसे दिले, आता जसं उदाहरण देऊ आम्ही मैराळ सावंगीचं, तिथं दिले 3 लाख रुपये तिथल्या त्यांच्या पदाधिकाऱ्याला. ते म्हणला साहेब आपल्याला 500 मतं पडते, मतदान झाले 600 650, ते म्हणले आपल्याला 500 पडते. हे इकडे लिहून ठेवायले 500, 70,000ची लीड गंगाखेड देते म्हणाले. आणि प्रत्यक्षात मतं किती पडले रे पूर्व? 50 मतं.
असा सगळा गणित जर लावू लागले आणि लोकसभेमध्ये मी निवडूनच आलो म्हणाले ना, कुठून येशील बाई, तुला गाव माहित नाही, घर माहित नाही, कोणत्या गावात कोणता समाज राहते, आपला देणार आहे का नाही देणार आहे, वर राहणार. आणि 1400 पैकी 1000 गावात लीड घेणार. उद्या पाडून बघा सगळे चाली, जर नसलं तर तुम्ही सांगताल ते मी स्वीकारेन. तर ही सगळी परिस्थिती आपल्याला अवगत असली पाहिजे. जानकर साहेब म्हाड्यामध्ये जर पवार साहेबाचं ऐकून मोठ्या लढले असते तर ते आज खासदार झाले असते. पण त्यांना काय अवदसा आठवली का कोणी काम दाखवलं कळालं नाही. ते आले परभणीत. अरे ही परभणी आहे, जगात जर्मनी, भारतात परभणी. ही भल्या भल्याला नाही जमली तर ह्याला कुठून जमणार आहे? परंतु आपण सगळ्या जणांनी ह्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने एकी दाखवली, ज्या पद्धतीने सगळ्यांनी एकजूट होऊन या ठिकाणी मतदान करण्याचं धाडस केलं, तेच धाडस आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत करायचं हे मित्रांनो लक्षात ठेवा. हे जे लोकांच्या जमिनी बळकावणे, कोणी आपल्या विरोधात बोलले की त्याला आज 10-5 गुंड आणून त्याला कोपऱ्यात धरून कुठेतरी मारहाण करणे, खोट्या केसेस करणे, रात्रीचे वाळूचे धंदे करणारे ह्यांचेच, आणि आम्हाला म्हणतात की ह्यांचेच वाळू धंदे आहेत. एक तरी टोपलं सांगा कोणी की मी कधी नदीत पात्रातली वाळू उचलली, एक टोपलं.
पैसे आम्हाला द्या, पैसे आम्हाला द्या, पैसे आम्हाला.
पण हे सगळे लोक धंदे सगळे करायचे हेनीच आणि दुसऱ्याला नावं ठेवायचे. अशा पद्धतीचे कामं करून समाजातल्या सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचं काम हे सातत्यानं करायला लागले. म्हणून माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की आपण गंगाखेड शहरातून जवळजवळ किती मतं आहेत? 2500 का 2100 लीड किती मिळाली आपल्याला शहरात? 2500ची. पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये मी 6000 काहीतरी वर या मतानं मी मायनस राहिलो, हरकत नाही. परंतु बाकीच्या सगळ्या विधानसभा मतदारसंघात मी लीड घेतलेली आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी दिलंय. हे जे काही त्यांना मते मिळालेत वरचे ते चिल्लरीचेच आहेत, हे लक्षात ठेवा. परंतु आता तुम्ही जर असं म्हणता 500 वाटले, उद्या ते विधानसभेला हजारानं वाटेल नाही 2000 वाटेल, पुन्हा तुम्ही घेता काय?
म्हणून मला आज सगळ्याला विनंती करायची आहे, एकदा सगळ्यांनी हात वरी करून शब्द द्यायचा आहे, वज्रमूठ करून, की आम्ही पैसे घेणार नाही आणि विधानसभेला ह्याला काम दाखवल्याशिवाय सोडणार नाही. असं करायचा निर्णय मागं उचलीत नाही, हात घ्यायचे का हजार हजार तुम्हाला सगळ्याला? हे असं जरा हात करा वरी, मायबापाच्या इमानदारीने जरा. येणारी विधानसभा ही या ठिकाणचा आमदार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, असे शपथ घ्यायचे आपल्या सगळ्याला. कारण गद्दारी करणारे, जनतेशी बेईमानी करणारे, ज्यांचं खायचं पुन्हा त्याच्यात आल्यावर हागायचं, हे असे धंदे करणाऱ्याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीत त्याची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. मी आता ह्यावेळेस माझ्या दारात मांडव होता, लय कुठे बी येऊ येऊ लोकांनी नाचले, आता गंगाखेडमध्येच नाचणार आहे मी विधानसभेला, लक्षात ठेवा. आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं टाकणार आहे. कोणाची किती ताकद आहे, कोणाजवळ किती गुंड आहेत, मला बी बघायचे विधानसभेला. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, येडागबाळ्याचे काम नव्हे. दुसऱ्याला पुढी करून लढाई लढून होत नाही, इथं आम्ही लढणारे स्वतःच आहेत पुढी. माझ्या एकाही कार्यकर्त्याला ज्या दिवशी हात लागेल ना, पहिला वार माझ्यावर होईल, मग कार्यकर्त्याच्या अंगावर जाईल, एवढं सांगतो तुम्हाला. का आम्ही काही मेल्या आईचं दूध पिलेलं नाही. आज या ठिकाणी जाहीर सभेतून करतोय, तुम्हाला या आवर्जून सांगतो, तुम्ही जर त्याला वेळेवर आवर नसताल घालणार तर तुमच्यावर सुद्धा अंगलट येऊ शकते, ही लक्षात ठेवा. गुन्हेगाराला कोणती जात नसते आणि गुन्हेगार हा कोणाचा काही नसतो, त्याला जिथं संधी मिळाली तिथं काम दाखवित असतो. त्यामुळे अशा लोकांची जरा लांगुल चालन कमी करा. आम्ही राजकीय पुढाऱ्यांनी एखाद्या गुंडाविषयी शिफारस जरी केली तरी तेवढ्यापुरतं ऐकून घ्यायचं असतंय. समाजाला घातक असणाऱ्या लोकांना नीट करायची जबाबदारी तुमची असते आहे. खलनिग्रह आहे म्हणून तुम्ही जेव्हा इथं शिक्का लावता ना तुमच्या छातीवर, त्याचा जरा सन्मान ठेवा. चुकीचं वागणाऱ्याला मोकळं केल्याशिवाय सोडू नका, एवढी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. समद भाई को बुलाओ, अपने फज्जू भाई को, इकबाल चौस, उनके पूरे डॉक्यूमेंट्स बुलाओ, उनके केस में अपने को खुद को इन्वॉल्व होना है सबको. मी स्वतः पुढे असणार आहे. मी आज सगळ्याला आवाहन करतोय, त्या समज जिनिंगच्या प्रकरणामध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी पुढे येणार आहे. कोणा दम आहे त्यांना पुढे यावं, त्यावेळेस बघून घेऊ काय करायचं. आणि त्या समजवाल्याचं खोटं असेल तर त्यांनी कायदेशीर लढाई लढून त्याने निकाल घेऊन यावा, जागा सोडून द्यायची सुद्धा जबाबदारी माझी असेल. पण कोणाची मुसळदाबी करून मनुष्याच्या बळावर, गुंडाच्या बळावर कोणी जर कोणाच्या हिसकावून घेत असेल जमिनी, प्रॉपर्ट्या, तर हे कदापि आम्ही सहन करणार नाही, हे आज जाहीर सांगतोय. पोलिसांनी पुन्हा उद्या म्हणू नये की आम्हाला काय माहीत नव्हतं, आतापर्यंत आम्ही सहन केलं.
प्रमोद साळवेच्या प्रकरणात गौतम नगरचा PTRचा विषय सुद्धा ह्याच महाभागानं अडवून ठेवला आहे. आम्ही इकडून प्रमोद मस्केला आम्ही इकडून मदत करायला गेलं की तिकडून अधिकारी सांगायचं हे देऊ नको, हे देऊ नको. म्हणजे मागासवर्गीयाची सुद्धा खेळायचं, मुसलमानासोबत बी खेळायचं. नाही, आता अधिकारी नीट करायला मी मोकळा आहे ना. आता अधिकाऱ्यानं नाही ऐकल्यावर मग मी बी मोकळा आहे. करू करू, तुम्ही फक्त तक्रार द्या माझ्याकडे पुराव्यानिशी, त्याला उघडं पाडायचं काम माझं राहील. त्यामुळे तुम्ही चिंता करायचं काम नाही. जिथं अन्याय तिथं मी, आणि ते तुम्ही जरी केलं कोणावर तर मी तुमच्या विरोधात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपण कोणावर अन्याय करायचा नाही, कोणाचा अन्याय सहन सुद्धा करायचा नाही, ही आपण भूमिका पार पाडली पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगतो, जास्त वेळ बोलत नाही, बराच वेळ झालाय, मला आणखीन बऱ्याच दोन चार ठिकाणी जायचंय. त्यामुळे आपल्या सगळ्याला या ठिकाणी हात जोडून एकदा विनंती करतो शेवटची, की आपण स्वाभिमानानं जगायचं शिका. जिथं आपल्याला कोणी दमदाटी करण्याचा प्रयत्न करीत असेल, कोणी लाचार बनवण्याचा प्रयत्न करीत असेल, तर तुम्ही आयुष्याची शिदोरी काही थोड्याशा फायद्यासाठी विनाकारण वाया घालवू नका, अशा स्वरूपाची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. निवडणुकीच्या काळामध्ये बोलू काय बोलायचं तर आता जास्त वेळ बोलू मतलब नाही, पण आपण सगळ्या जणांनी जे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला जी ताकद दिली, जे आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडून देण्यासाठी प्रयत्न केले, त्याचबरोबर एकीकडं हिंदुत्वाच्या नावाखाली भारतीय जनता पार्टी आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत असताना काही मोदी भक्त होते, प्रत्येक वेळी वेगळी वेगळी भूमिका घेऊन ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला आडवाआडवी करण्याचा प्रयत्न झाला. परंतु मी आवर्जून या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो. आयुष्यभर मी जेवढ्या निवडणुका लढल्या, एकाही निवडणुकीमध्ये मला मुसलमान समाजानं मदत केली नव्हती, परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मागासवर्गीय समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज, ओबीसी समाज, नाही ओबीसी समाज म्हणलं की सगळे झाले तिथं, ओबीसी, मायक्रो ओबीसी, सगळ्याच समाजाने या ठिकाणी मला या लोकसभेच्या निवडणुकीत, म्हणून मी मुसलमान समाजाचे मागासवर्गीयांचे आवर्जून आभार का मानले की ते कधी मला न मिळणारे ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात मला मिळालं, म्हणजे मुसलमानांना तर मराठा समाज हिंदू मतापेक्षा बी पुढे जाऊन काम केलं. आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी जरांगे पाटलाचे बी आभार मानतो की त्यांच्यामुळे बी मला मोठा बदल झाला. शेवटी बघा, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. ज्यानं आपल्याला मदत केली त्याचं जग जाहीर बोललं पाहिजे की प्यार किया तो डरना क्या. अरे मला ह्या संसदेमध्ये पाठवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्या सगळ्या समाजाचा नामोल्लेख मी एवढ्यासाठीच केला की सगळ्यांनीच मला मदत केली, पण विशेष मदत कोणाची झाली तर ती मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय. ते लपून नाही ठेवायसारखं. आणि त्यानंतर ओबीसी समाजाची सुद्धा झाली, पण जेवढी व्हायची तेवढी नाही झाली. जशी मागच्या दोन निवडणुकीत मला झाली होती त्यांचे बी मी उपकार कधी आयुष्यभर विसरणार नाही, कारण मागच्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुका त्यांनी मला भरघोस मताने निवडून दिल्यात. सगळ्या सोयऱ्याच्या राजकारणात पेटलं होतं सगळं, तेव्हा त्या लोकांनी मला सांभाळलंय. आता थोडं सोडलं असेल सगळ्या सोयऱ्याच्या संबंधात, पण मी तुम्हाला कदापि सोडणार नाही. आता बी उल्लेख केला मी, मुस्लिम समाजानं वनवे म्हणजे त्यानं तिकटाला पैसे मागितले नाही, ते बाहेर गावून आले, ऑटो आहे का नाही बघितला नाही, नीट आपलं पायी उन्हाचं आले, पैसे कोण नाही घेतले, पैसे बक्कल जणांनी घेतले, पण त्यांनी स्वाभिमानानं मतदान केलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत मी या ठिकाणी या निमित्तानं म्हणेन. त्यामुळं सर्वच मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आता जातीचा उल्लेख करीत बसत नाही, कारण सगळ्याची मदत आपल्याला वेळोवेळी झालेली आहे, कधी कोणाची कधी कोणाची. त्यामुळे आपण सगळ्याच्याच मताचा आधार करून या ठिकाणी संसदेमध्ये आता मी निवडून येईपर्यंत विशिष्ट लोकांचा होतो, आता मी खासदार परभणी लोकसभा मतदारसंघाचा आहे, त्यामुळे मी सगळ्याचाच खासदार आहे, सगळ्याचाच माझ्यावर अधिकार आहे आणि तुमच्या अधिकाराला मी कधीही कमी पडणार नाही. तुम्ही जेव्हा बी हाक देताल तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं आपल्याला या निमित्तानं आवर्जून सांगतो. पुन्हा एकदा सर्व मतदारांचे या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. एखादा शब्द कुठं माझा कमी जास्त गेला असेल तर त्याच्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.